तर आता मथुर एक हजार एक बिंजोडचा बादशाह शर्यतीसाठी सज्ज होत आहे. दिलेलं आहे समीर शेठ यांचा भोला आणि गुगली. तर आता गुगली शर्यतीसाठी तयार आहे आणि जसं काय तर आता बघा ऑलमोस्ट सात वाजून गेलेले आहेत, तरी पण भरपूर अशी पब्लिक आहे सुट्टीवर. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर आपण आता आलो पिसार्वे फाटी येथे आणि इथे मथुर देखील आलेलं आहे आणि मथुरचा आज उजव्या साईडने नाव देखील दिलेलं आहे. शुभम दादाचा बड्डे आहे, बड्डे निमित्त त्याने नाव दिलेलं आहे. तर नक्कीच आज मथुरची शर्यत होणारच आहे, कारण की असं कधी झालंच नाही की मथुर अड्ड्यामध्ये आला आणि नाव दिला आणि त्याच्यावर कोणी नाव नाही फिरवलं असं. चला मग बघूया मथुरवर कोण नाव फिरवतो. पूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि त्याबद्दल आता मित्र देखील गेले. सो चला तर डायरेक्ट फाटीमध्ये जाऊया. मथुरची एंट्री वगैरे पूर्ण या व्हिडिओमध्ये, शर्यत वगैरे सगळं बघा. टोटल तुम्हाला मथुरची आज पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे. समोरच बघा तुम्ही अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक बघताय. आणि आता तुफान असा फेरा देखील आपण बघितला मथुरचा आणि शर्यत देखील बघणार आहोत आजच्या दिवसामध्ये. हे बघा किती सारे मथुर प्रेमी आता इथे जमा होत आहेत, कारण की अड्ड्यापासून भरपूर दूर लांब बांधलेल्या मथुरला, तरी पण बघा जसं जसं पब्लिकला समजते की मथुर इथे, तसं तसं पब्लिक इथे जमा होते. कारण की नक्कीच मथुर प्रेमींना समजतं नक्की कुठे मथुरला बांधलं ते आणि त्याच्यावर असणारं प्रेम, त्यामुळे ते मथुरपाशी येतात. आणि प्रत्येक बैलगाडा मालक आपला नंदी सावलीमध्ये लागेल याची काळजी घेतो, म्हणून मथुरला एवढ्या लांब आणि झाडाखाली बांधलेले आहे, त्याची भरपूर अशी काळजी घेतलेली आहे. हम्म
आमच्या ग्रुपचं पण दिसेल. मग कॅप्टन.
तर आता गुगली शर्यतीसाठी तयार आहे आणि जसं काय आपल्याला सर्वांना माहीतच आहे, गुगली आज मथुरच्या विरुद्ध पळणार आहे. मथुर एक हजार एक राहुलभाई यांचा आणि पूर्ण शर्यत मैत्रीपूर्ण असणार आहे. तर कोणी चुकीची कमेंट वगैरे करू नका, शर्यतीचा आनंद घ्या. नक्कीच एकाची हार आणि एकाची जीत होणार आहे. पण बघा कमी वेळात म्हणजे दीड महिन्यातच गुगलीने भरपूर असं नाव केलेलं आहे त्यांच्या धावणीला आणि येणाऱ्या टायमात देखील भरपूर नाव करणार आहे आपल्या बिंजोडमध्ये. तर जसं काय आता आपल्याला सर्वांना समजलंच आहे की याचा मथुरसोबत जी गाडी असणार आहे, म्हणजे कोणी नाव फिरवलेलं आहे मथुरवर, तर गुगली यांनी मथुरवर नाव फिरवलं फिरवलेलं आहे. नक्कीच पूर्ण मैत्रीपूर्ण अशी शर्यत असते, कोणी वाईट वगैरे कमेंट करू नका, नक्की शर्यतीचा आनंद घ्या. पूर्ण अशी शर्यत जमण्यापासून म्हणजे झुपण्यापासून, गाडी झुपण्यापासून ते पूर्ण शर्यत होईपर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल डिटेल बघायला भेटणार आहे. तर आता मथुर एक हजार एक बिंजोडचा बादशाह शर्यतीसाठी सज्ज होत आहे आणि तयारी देखील चालू आहे. त्याला पाणी वगैरे पाजून आता शर्यतीसाठी घेऊन जाणार आहेत. नक्कीच आजची शर्यत पूर्ण मैत्रीपूर्ण अशी असणार आहे. तर मग व्हिडिओचा आनंद घ्या.
तर आताशीच आपल्या वाघाला म्हणजे पब्लिकचा भिताड मथुर याला आता गाडीला झोपलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मथुरची सुट्टी देखील बघणार आहोत. सो चला आपण सुट्टीवर आलेलो आहे. बघा किती सारी पब्लिक या बाजूला आहे आणि या बाजूला गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा विमान आहे, शर्यतीसाठी सज्ज आहे आणि पूर्ण त्यांचे सपोर्टर आहेत इथं तयारी करत आहेत शर्यतीची. आणि थोड्या वेळातच आपल्याला शर्यत देखील बघायला भेटणार आहे. आणि या साईडला एवढी गर्दी आहे म्हणून तुम्ही यावरून समजलेच असाल कोण असेल इथं बरोबर. तर सर्वांचा महाराष्ट्राचा काळीज मथुर एक हजार एक इथे आहे. आणि बघा किती सारे मथुर प्रेमी इथे आहेत, गौऱ्यादा देखील आहे. तर आताशी ही पण गाडी आता जुळलेली आहे, समीर शेठ यांचा भोला आणि गुगली. आजची मैत्रीपूर्ण अशी शर्यत देखील होणार आहे. तर बघा कसा इथे क्लायमेट आहे. तर दादा काय बोलशील आजच्या शर्यतीबद्दल?
हं? काय नाही, मैत्रीपूर्ण शर्यत आहे.
अं, सर्वांनी मैत्रीपूर्ण शर्यतीचा आनंद घ्या, कोणी वाईट वगैरे कमेंट करू नका.
नाही, तसा काही विषयच नसतो आपला. समीर भोईर बोलला तर मैत्रीपूर्ण शर्यतच असते. अख्ख्या महाराष्ट्रात नाव तुम्ही ओळख म्हणजे ऐकून तर असेलच.
आणि हं, आपण बघतोय समीर शेठ हा नाव खूप मोठा आणि खूप अं, म्हणजे जुना आहे आणि त्यांच्या मागे म्हणजे भरपूर अशी बैल देखील होऊन गेली त्यांचं नाव करणारी.
जुनं आहे. हो.
तर आता त्यांच्या दावणीला हा भोला ना भोला आहे.
बोला.
तर भोलाबद्दल काय सांगाल?
बोलायला बघा, सांगायला तेवढं कमीच आहे. आता तुम्ही बघालच थोड्या वेळात.
चला आता बोलायच्या तर शर्यत देखील बघणार आहोत, तेव्हा तुम्हाला कळेलच मित्रांनो की बोलायचा स्पीड वगैरे कसा येते. तर आता आपण सुट्टीवर आलो आहोत मथुर आणि गुगलीची शर्यत बघण्यासाठी. नक्कीच पूर्ण मै मैत्रीपूर्ण अशी शर्यत असणार आहे, कोणी वाईट वगैरे कमेंट करू नका. आणि मी तुम्हाला एकदा दाखवतो सुट्टीवर किती पब्लिक आहे आणि किती गाड्या आहेत ते. हे बघा या साईडला किती सारी पब्लिक शर्यती. तर आता वाजलेलं आहे संध्याकाळचे सात आणि बघा किती साऱ्या अजून गाड्या इथं सुट्टीवर आहेत. आणि या बाजूला मथुर देखील आहे. तर आता बघा ऑलमोस्ट सात वाजून गेलेले आहेत, तरी पण भरपूर अशी पब्लिक आहे सुट्टीवर. तर आपली गाडी अजून पण मागे आहे आणि कालोख देखील होत आलेला आहे, सूर्य देखील खाली गेलेले आहे. तरी पण सर्वजण वाट बघतात आजच्या मोठ्या अशा शर्यतीची. अं, नक्की बघूया काय होतं ते.
तर मित्रांनो, आता भरपूर असा कालोख झालेला आहे, तर त्या कारणास्तव मथुरची जी शर्यत होती गुगली विरुद्ध तर ती झाली नाही. तर भरपूर वाट बघितली, मी देखील सुट्टीवर होतो बघा, अजून पण सुट्टीवरच आहे, पण नाही झाली शर्यत, कारण की कमिटीचे जे नियम आहेत अंधारात वगैरे आपण शर्यत करत नाही, त्यामुळे आपल्याला आजची शर्यत बघायला नाही भेटली. पण जी पण शर्यतीसाठी जी पण तयारी केली ती पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटली आहे. नक्कीच आजची व्हिडिओ आवडली तर लाईक कमेंट शेअर करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.